शोभा, किती वाजले माहिती आहे का?
8.
8 वाजले वे.
मग किती वाजले?
मोबाईल घेऊन बसलीस, तुला किती वाजले काय कळत नाही ना. आत्ताशी स्वयंपाक करायला लागले बघा मित्रांनो. काय करते या?
शांग.
शांग आहे, चपात्याचा पत्त्या नाही. तुम्ही म्हणता अनेक व्हिडिओ धरून सांगतो किती वाजले ते बघा. इथनं पुढे जेवायचं कधी आता? हे बघ किती वाजले शोभा. आता वाजले ते 9 वाजून 10 मिनटं, म्हणजे 9:15 वाजल्या. व्हायचं कमी 5च मिनटं कमी. पण आत्ता केलाय बिचाऱ्यानं स्वयंपाक चालू आणि चिडलेले बघा, फुगलेले. इकडे बघ बघू. हां, आता व्हिडिओ बरोबर हसते नुसते.
हो.
भांडाय काय कारण लागत नाही, काय नाही. बसले निवांत आल्यापासून मोबाईल घेऊन बसले. आता स्वयंपाक 9:15ला चालू केला. काय बोलायचं काय सुचना चाललंय.
पटतंय का तुम्हाला? पटतंय का सांगा?
पटा का आता घड्याळ धावलं की.
तीच म्हटलं, पटतंय का तुम्हाला?
हां, पटतंय का?
हो, मी फोन घेऊनच बसले सकाळपासून व.
हां, उद्या जाऊ की व्हिडिओ काय काम करते दिवसभर ते.
सांगा सांगा सांगा. मग म्हणते मग नाही खरं पटेल, खरं काय ते कळलं का?
हां हां, बरं, उद्या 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 जाऊ तो व्हिडिओ.
मग माझी कामं कशी असते ती ती मग कळल. उद्या संध्याकाळी व्हिडिओ काढा. दिवस मी जेवढं काय काम करते ना तेवढं दिवसभर व्हिडिओ धरा तुम्ही.
मी कुठं धरून दुकानात कोण जायचं?
मग काय ते पटेल माणसाच नाही का मग?
तू उद्या दिवसभराचा व्हिडिओ धरून ठेव, मग कळतंय काय काम करते ते.
तेच म्हणलं. माझी कामं कशी असते ती मग कळल.
पण आता किती वाजले? आता 9:15 वाजले का नाही? आता किती वाजता जेवायचं? 10 वाजता.
आता पण बोलली असती पण आता राहू दे.
<laughs> बोल की बघ, बोला येतं का, भांडा येतं का बघ.
दुकानात ना आलोय किती वाजता?
8 वाजता.
आता बोलाय 8 वाजता रे.
मग दुकान 8 वाजता लावलं.
किती वाजता आलोय? हा,
मग
इथं घरी यायला किती वाजले?
तिथनं परत तुझंच काम, इकडं फिर तिकडं फिर फिरत बसले.
काय अव.
हां, ह्या भाजीपाल्याच्या दुकानात गेली तिथं 10 मिनटं, त्या भाजीपाल्यात 10 मिनटं. आणि आणलाय काय भाजीपाला? लसूण.
लसूण कशाला आणलाय?
काय तर तीच लसूणच तळते की.
कांदा आहे, कांदा भाजते या.
हे कशा शेंगा आहेत त्या?
त्यावेळी
पावट्याच्या शेंगा मस्त दिसते ते बघा मित्रांनो.
ओके, शेंगा नाही ते.
कशा आहेत? हां, घेवड्याच्या शेंगा मिळाल्या त्या.
शेंगा.
कशा आहेत त्या? मस्तच घेवड्याच्या शेंगा मिळाल्या त्या. तर असून त्या मित्रांनो, उशीर झाला स्वयंपाकाला, तर पण चांगलं हुडकून आणलंय स्वयंपाकाचं. या गावाकडच्या अशा शेंगा बघा मिळाल्या त्या घेवड्याच्या मस्तपैकी. तर मस्त आता स्वयंपाक होणार. इथं कणिक मळून ठेवली, आता चपात्या पण होणार मस्तपैकी. पापड पण घेतले, तर मग पापड कशाला पाहिजे ते थोडा. मस्तच कालवण करायचं चाललंय. कांदा टाकलाय, मिरं टाकल्या ते का जिरं
जिरे.
जिरे टाकले ते व.
जिरं टाकलंय ते आता तेल वतते या.
तेल व्हायचं वतायचं, कांदा चांगला भाजून द्यायचा, नाहीतर कचा कचा राहतो व. आता ही शेंग पण मी भाजून घेतली मस्तपैकी.
हे भाजून घेतलेले मस्तपैकी.
हळद टाकली, वाईस मीठ टाकले आणि भाजून घेतली ताट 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 ताट.
टाकी त्याच्यात मग आता.
शिजाय उशीर लागत नाही का नाही. मग आता शेंग पण टाकून घेते, चटणी टाकते, झटकीपट 5 मिनिटात आता करायची शेंग. शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आता कणिक म्हणून थोडी चपात्या करायच्या की जेवाय बसायचं. झालं स्वयंपाक.
मग 9:30 वाजता जेवतोय.
मला म्हणते ते हुशार करतो स्वयंपाकाला.
<laughs> लाजतीस का म्हण?
लाजते का मग, तावताय का नाही मला रोजच.
होय, उशीर करतेसच की शेवटी.
म्हणून म्हणलं माझ्या कामाचा व्हिडिओ काढून ठेवत जावा दिवसभर आणि मग तावत जावा व.
मी दिवसभर इथं कुठं असतोय तेव्हा.
मग मी तर असते का?
दुपारपर्यंत असतेच की. भवत पाणी आता.
पाणी नाही, भाजून द्यायचे चांगलं. पाणी कशाला वतायचं?
बरं, आता हे भाजून निघणार. व्हिडिओ लय मोठा होतोय, इथंच बंद करूया. नाहीत काय पाणी वाचणार न का?
थोडंसं पाणी वतायचं, कोथिंबीर वास टाकायची, शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि ठेवायचं झाकून, शिजून द्यायचं मग.
टाकतोवर मी बाहेरनं फिरून येतो. इथं बाहेर बघा मित्रांनो, शेजारी घराचं काम मस्त चाललंय. पुढं पोर्चच्या पुढं मस्तच डिझाईन केली आहे. हे व्यवस्थित बघायचं असलं तर मी उद्या परवा दिवशी व्हिडिओ काढतो, तो व्हिडिओ मस्तपैकी बघा. मस्तच डिझाईन आहे, थोडक्यात दिसते बघा अशी नवीन पद्धत केरळमधली घराची. घर एकच मजली आहे पण हो का डबल मजली दिसतंय. वर पण आहे, त्या अंधार दिसतोय तिथं. तर ते कसं आहे ते तुम्हाला उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगतो. उद्या सकाळचा व्हिडिओ बघा. बघा इथं शोभान थोडंसं पाणी ओतलं शिजापुरतं. मी तयारच सांगा असेच नव्ह का? अजून पाणी ओतायचं? अजून पाणी ओतायचं आहे?
नाही आता शिजतंय.
तर बघा थोडंसं पाणी ओतलं शिजायसारखं, तर शेंग तयार झाली. आता मस्त चपात्या तयार होणार आणि मस्तपैकी जेवणार. तर सर्वांना शुभरात्री. व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करा, ज्यासने आवडलं नाही त्याने डिसलाईक करा, काहीतरी करा, आहे का नाही. बघा कोथिंबीर टाकली वरनं. तर मस्त कालवण पण करायला शिकला आणि व्हिडिओ पण आता झाला. <laughs> म्हणजे मोकार व्हिडिओ नाही, काहीतरी शिकाय मिळालं व्हिडिओमधून. तर ओके मित्रांनो, सर्वांना शुभरात्री, गुड नाईट. बाहेर बघा मस्तच जुन्यातलाच बल लावलेला आहे, त्याच्यामुळे असा लाल उजेड दिसतो. नाहीतर मग लाल उजेड कसा आहे इथं, त्याच्यामुळे लाल उजेड दिसतोय. तर ओके, शुभरात्री.